नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कपिल के ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे स्पर्धा परीक्षेचे अपडेट आहे तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. बघा, स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहोत. या ठिकाणी एक पेपरला जी बातमी आली होती ती या ठिकाणी बघणार आहोत की एस टीत सतरा हजार चारशे पन्नास पदांची कंत्राटी भरती होणार आहे. बघा, चालक व सहाय्यक पदासाठी प्रक्रिया राबविणार असे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. आपले राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी अशी माहिती दिली आहे की येत्या <clears throat> October महिन्यात एस टीमध्ये सतरा हजार चारशे पन्नास पद भरली जाणार आहेत आणि त्यासाठी दोन ऑक्टोबरपासून निविदेला सुरुवात होणार आहे. म्हणजे दोन ऑक्टोबर दोन ऑक्टोबरपासून ही भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. एकूण सतरा हजार चारशे पन्नास पदाची ही भरती असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, त्यासाठी तीस हजार रुपये वेतन आणि प्रशिक्षण सुद्धा दिलं जाणार आहे. म्हणजे आणि ही जी भरती प्रक्रिया ही कंत्राटी स्वरूपाची राहणार आहे. म्हणजे भरतीमध्ये निवड झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना म्हणजे ही भरती प्रक्रिया कंत्राटी राहणार आहे. त्याच्यासाठी मासिक किमान तीस हजार रुपये इतके वेतन त्यांना देण्यात येणार असून त्यांना आवश्यक ते प्रशिक्षणही दिले जाईल असे प्रताप सरनाईक यांनी सांगितलेले आहे. बघा, या ठिकाणी एस टी महामंडळाच्या ताफ्यात दाखल होणाऱ्या आठ हजार नवीन बसेससाठी मनुष्यबळाची आवश्यकता भासणार आहे. त्यासाठी महामंडळाच्या सतरा हजार चारशे पन्नास चालक आणि सहाय्यक यांची कंत्राटी पद्धतीने भरती केली जाणार आहे. बघा, या ठिकाणी जे नवीन आठ हजार जे नवीन बस उपलब्ध होणार आहेत त्या त्याच्यासाठी नवीन मनुष्यबळ लागणार आहे. त्याच्यासाठी सतरा हजार चारशे पन्नास चालक आणि सहाय्यक यांची भरती केली जाणार आहे. बघा, या भरती प्रक्रियेसाठी दोन ऑक्टोबरपासून निविदा प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. म्हणजेच काय तर दोन ऑक्टोबरपासून भरती प्रक्रियेला सुरू होणार आहे अशी माहिती परिवहन मंत्री तथा एस टीचे महामंडळाचे जे अध्यक्ष आहेत ते प्रताप सरनाईक यांनी शनिवारी दिली. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या तीनशेव्या संचालक मंडळ बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयानुसार बससेवा सुरळीत ठेवण्यासाठी आवश्यक असलेले चालक आणि सहाय्यक मनुष्यबळ कंत्राटी पद्धतीने तीन वर्ष कालावधीसाठी म्हणजे ही <clears throat> तीन वर्षाच्या कालावधीसाठी घेण्यात येणार असून ई निविदा प्रक्रिया राबवली जाणार आहे. म्हणजे ही जी कंत्राटी स्वरूपाची नेमणूक होईल ती तीन वर्षासाठी असणार आहे आणि विभागनिहाय राबविण्यात येईल. प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मनुष्यबळ पुरविणाऱ्या संस्थांकडून राज्य परिवहन महामंडळाला आवश्यक मनुष्यबळ वेळेत उपलब्ध होईल. कंत्राटी पद्धतीने भरती होणाऱ्या चालक आणि सहाय्यक उमेदवारांना एस टी कडून प्रशिक्षण सुद्धा दिले जाणार आहे. बघा, अशी माहिती आपले परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितले. या कंत्राटी कर्मचाऱ्यांना मासिक किमान तीस हजार रुपये इतके वेतन मिळणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. बसेसची वाढती संख्या आणि त्यासाठी लागणारे मनुष्यबळ मिळाल्यानंतर प्रवाशांना सुरक्षित तसेच दर्जेदार बससेवा पुरवण्याचे शक्य होईल असा विश्वास प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला आहे. तसेच या भरती प्रक्रियेच्या माध्यमातून राज्यातील हजारो बेरोजगार तरुण तरुणींना रोजगार उपलब्ध होणार आहे. त्यामुळे या संधीचा पुरेपूर फायदा घ्यावा, होतकरू तरुण तरुणींना घ्यावा असे आवाहन सरनाईक यांनी केलेले आहे. म्हणजे जे बेरोजगार युवक युवती आहेत त्यांना हा अतिशय मोलाची संधी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. एस टी महामंडळामध्ये चालक तसेच सहाय्यक पदासाठी एकूण जी सतरा हजार चारशे पन्नास पदाची या ठिकाणी कंत्राटी भरती होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरही ठिकाणी जे तुमचे मित्र मैत्रिणी आहेत त्यांना शेअर करा आणि आमच्या चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.